हॅलो, मी निलिमा, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. आणि आज आहे आजचा जो व्लॉग आहे तो 26 जानेवारीचा आहे. तर 26 जानेवारीच्या सकाळी सोसायटीमध्ये जे झेंडावंदन होतं तिकडे आम्ही गेलो होतो. सकाळचा व्लॉग असेल तर इथे 26 जानेवारीला सकाळी 8 वाजता झेंडावंदन झालेलं होतं, 8 8:30च्या दरम्यान. तर संध्याकाळी सकाळी 8:30 वाजेपर्यंत आम्ही झेंडावंदनच्या इथे जमलो होतो सगळे आणि 8:30 वाजता झेंडावंदन झालं. त्यानंतर सकाळी झेंडावंदन 8:30, 8 8:30 वाजेपर्यंत होतं आणि त्यानंतर त्याच दिवशी संध्याकाळी हळदी कुंकवाचा प्रोग्राम होता आणि आमच्या इथे लेडीजचा जो ग्रुप आहे तर त्यांनी हळदी कुंकवाचा प्रोग्राम ठरवला होता. तर संध्याकाळी हळदी कुंकवा साधारणतः 7 वाजता वगैरे स्टार्ट झाला आणि 11 वाजेपर्यंत होतं. तर त्याच्यामध्ये जे आहे ते सगळ्या लेडीज जमल्या होत्या आणि त्यानंतर हळदी कुंकू सगळ्यांना देणं, त्यानंतर एक वाण होतं आणि त्याचबरोबर स्नॅक्स वगैरे होते, लहान मुलांचे गेम्स वगैरे होते आणि लेडीजसाठी कोणते कोणते गेम्स होते ते तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल आणि कोण कोण विनर झालं ते पण बघायला मिळेल आणि तसंच विनरला काय बक्षीस मिळालं ते पण या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल. त्याचबरोबर आमच्या इथे जे हळदी कुंकू झालं तर त्याच्यामध्ये वाण म्हणून एक पर्स मिळालेली आहे. तर खूप हँडी पर्स आहे आणि साईज पण मोठी आहे, तर त्यामुळे लाँग ट्रॅव्हलिंगसाठी किंवा असं आपण प्रवासाला वगैरे बाहेर जात असतो तर याच्यामध्ये छानपैकी सगळ्या गोष्टी लेडीजच्या राहू शकतात अशी पर्स दिलेली आहे. तर खूप छान वाटलं आणि बऱ्यापैकी मस्त ऑर्गनाईज केलं होतं आणि थोडंसं त्यानंतर स्नॅक्स वगैरे होतं लेडीजसाठी वगैरे. आणि आम्ही लेडीजने काय मजा केली, किती गेम खेळले, कोण विनर झालं, सगळं तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल. आणि त्याचबरोबर स्नॅक्स गेम खेळलो ते पण याच्यामध्ये बघायला मिळेल. त्याचबरोबर कोणते रील बनवले ते पण छोटीशी क्लिप मी तुम्हाला याच्यामध्ये ॲड करेन रील. तर आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर 26 जानेवारीला सकाळी 8:30 वाजता ध्वजारोहण वगैरे कार्यक्रम होता, तर त्यासाठी सगळ्यांना बोलवलं होतं. त्यामुळे सोसायटीतले सगळेजण रहिवासी जे आहेत ते सकाळी 8:30 वाजता जमले होते. आणि तिथे आमचे जे चौरे काका आहेत, म्हणजे ते रिटायर्ड मिलिटरी ऑफिसर म्हणून आहेत, तर त्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. तर हा एक छान मोमेंट होता.
भारत माता की वंदे वंदे.
मराठी शाळेत असताना किंवा कॉलेजमध्ये असताना ध्वजारोहणाला नेहमी आवर्जून जायचो. तर आता त्यानंतर मग असं सोसायटीमध्ये वगैरे ध्वजारोहण वगैरे असल्यास तो खूप छान वाटतं. दरवर्षीप्रमाणे आम्ही एकदा जे शाळा आहे, शाळेचं मागच्या वर्षीचं ध्वजारोहणाचं क्लिप तुम्ही बघितलं असेल, तर तिथे पण जायचो आणि यावर्षी सोसायटीमध्येच होतं, त्यामुळे मग इथेच आलो होतो. तर खूप छान वाटलं आणि सगळ्याजणी खूप उत्साही होत्या. सगळे जे रहिवासी आहेत ते सगळेजण आले होते आणि लहान मुलं वगैरे सगळेजणं जे आहेत, जे ज्यांना सुट्टी होती ते घरी होते, त्यामुळे मग ते सोसायटीच्या इथे आले होते. आणि काहीजण मोठी मुलं जी आहेत, ज्यांच्या स्कूलमध्ये ध्वजारोहण होतं, तर ते तिकडे गेले होते. तर सगळ्यांना खूप छान वाटत होतं आणि यावेळेस म्हणजे ध्वजारोहणाचा वेळेला जो आनंद असतो तो सगळेजणांना खूप छान वाटतं एकदम. तर पार्थला पण असा झेंडा हातात घ्यायचा होता, तर त्याने पण हातामध्ये घेतला आणि छान वाटलं त्याला पण. लहान मुलांना सगळ्यांना खूप कुतूहल वाटत होतं आणि हे बघून सगळ्यांनाच खूप छान वाटत होतं की आपला तिरंगा आणि 26 जानेवारी, 15 ऑगस्ट आपण सेलिब्रेट करतो, त्या दिवशी जी वाईब असते वातावरणामध्ये ती वेगळीच असते. आणि इथे सोसायटीतले सगळे मुलांचा ग्रुप फोटो घेतला आणि सगळे छान तिरंगाच्या ड्रेसमध्ये आले होते, तर खूपच सुंदर वाटत होतं. एक सुंदर रांगोळी काढली होती खूप. आणि ते त्या दिवशी 15 ऑगस्ट, 26 जानेवारीच्या दिवशी वातावरण जे असतं ते खूपच उल्हासदायक आणि छान असतं. तर इथले ही रांगोळी काढली होती, तर खूप सुंदर रांगोळी काढली होती आणि छान वाटत होतं. लहान मुलं पण खूप एन्जॉय करत होते. आणि त्या दिवशी मग घरी पनीर मटरची भाजी बनवली होती आणि असं गोड म्हणून एक असं छान बेत केला होता. गाजरचा हलवा बनवला होता आणि पापड तळलं होतं. ते बाजारामधून आणलं होतं, ते छान असं फुललं होतं.
केवढा मोठा आहे.
तर बघता तुम्ही केवढ्या आकाराचं मोठं असं पापड हे फुललं गेलं होतं.
बडा.
आणि इथे जी संध्याकाळी हळदी कुंकू होतं, त्याची हळदी कुंकूची रांगोळी काढली होती. खूप लांबून छान वाटतंय पण. हां. टेबल तर छान आला एकदम. रांगोळी रांगोळी एकदम भारी काढले पण. या होत्या रांगोळी काढायला. तर आता आमच्या सोसायटीमध्ये हळदी कुंकू आहे, त्यासाठी मी तयारी केलेली आहे आणि आमच्या सोसायटीचं हळदी कुंकू कसं होणार आहे ते तुम्हाला शेअर करेन. तर असं मी तयारी केलेली आहे, छानपैकी साडी नेसून झालेली आहे आणि तिथे गेल्यानंतर मग आपण बघूया की कोणते कोणते प्रोग्राम्स आहेत, म्हणजे गेम्स वगैरे आहेत असं म्हणतात. तर तयारी वगैरे सगळी झालेली आहे, आता जाऊया. आणि थोड्या वेळापूर्वी आज 26 जानेवारी होती, तर सकाळी झेंडावंदन वगैरे केलं, त्यानंतर घरी आले, घरची तयारी वगैरे झाली, जेवण वगैरे झालं आणि त्यानंतर मग आता संध्याकाळी 7 वाजता बोलवलं होतं, तर 7:30 वाजायला झालेले आहेत. तर साधारण अशी तयारी केली होती आणि पटपट आवरायचं होतं, कारण 7:30 वाजता लगेच जायचं होतं, त्यामुळे पट. तर या ज्या रसिका ताई आहेत, तर त्यांच्या हस्ते इथे पूजा वगैरे झाली, देवीचं जे आहे पूजा वगैरे केली. त्यानंतर मग हळदी कुंकवाला सुरुवात केली. तर या ताईंनी सगळ्यांना एकत्र, ज्या सोसायटीतल्या लेडीज आहेत त्यांना सगळ्यांना एकत्र आणून मग कार्यक्रमाचे सगळे जे व्यवस्था आहे तर त्यांनीच बघितले होते आणि त्यांना सगळ्यांना बाकीच्या ज्या महिला आहेत त्यांनी मदत केली होती. तर लेडीजचा ग्रुप जो आहे खूप छान ग्रुप इथे झालेला आहे आणि हा जो कार्यक्रम आहे तो खूप मस्त झालेला होता.
या ठिकाणी करायचं आहे. टाळ्या झाल्या पाहिजे. टाळ्याच्या नंतर आपण सर्वांनी स्वागत करूया आणि या कार्यक्रमाची आपण सुरुवात करणार आहोत.
माचीस साईडला घ्या. अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणा ते वारी, भारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, दैत्यासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी, जय देव जय देव.
तर कार्यक्रमामध्ये महिलांसाठी संगीत खुर्चीचा गेम होता, पण वेळेअभावी तो गेम पूर्ण करता येणार नव्हता, त्यामुळे एक वेगळा गेम होता, ते तुम्हाला पुढच्या क्लिपमध्ये
सादर करतो तो म्हणजे आपल्या हातामध्ये एक चाळण आहे मित्रांनो. विचार करा, त्या चाळणीमध्ये काही घुंगरं आहे आणि काही पैजण आहे. ज्या पद्धतीने तुम्ही ती चाळण हलवाल त्या पद्धतीने त्या चाळणीतल्या घुंगरांचा आणि पैजणीचा आवाज अशा पद्धतीने असं तुमच्यावर सादर करतोय. चाळणीतल्या घुंगरांचा आणि पैजणीचा आवाज.
पिता को यानी बनाने वाले ने इसमें भेद क्या होता है, तू कौन होता है फर्क करने वाला? अरे हमारे धर्म इंसानियत भले ही अलग अलग हो, लेकिन हमारा मकसद है कि पढ़ना पढ़ना कुरान जरूर पढ़ेंगे, जरूर पढ़ेंगे, जरूर पढ़ेंगे. Thank you,
धन्यवाद. तर जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. Thank you. त्यानंतर हा, एक मिनिट थांबा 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 थांबा. सर्वांनी खाली बसून घ्या. पहिले सर्वांनी खाली बसून घ्या. थांबा, इकडे इकडे इकडे. सर्वांनी खाली बसून घ्या, मी येणार तुमच्याकडे. ठीक आहे. हा बोलतो दोन नंबर करते हैं, दोन नंबर सुबह उठ के.
तर हळदी कुंकवाच्या कार्यक्रमामध्ये एंटरटेनमेंट म्हणून मागच्या क्लिपमध्ये तुम्ही बघितलं असाल तर ते दादा आहेत, तर ते बड्डे पार्टी किंवा इतर काही कार्यक्रम असतील तर तिथे असे काही गेम्स वगैरे घेतात, तर त्यांना बोलवलं होतं, त्यामुळे खूप छान गेम वगैरे हे करता आले. आणि त्यानंतर जे आहेत लहान मुलं त्यांचं पण गेम वगैरे होते, पण वेळेअभावी ते झालं नव्हतं, पण हळदी कुंकूचा कार्यक्रम.
ठीक आहे. कॅडबरी, कॅडबरी कुठे आहे बाळा? कॅडबरीचे पाकिट दे.
उभं राहा मुलांना सर्वांनी लाईनशीर उभे राहा, लाईनशीर उभे राहा, लाईनशीर उभे राहा. ठीक आहे. आता क्वेश्चन बंद आहे, ठीक आहे. फक्त लेडीजसाठी गेम आहे. बाकी लहान मुलांनी फक्त कॅडबरी खात बसायचं आहे आणि एका बाजूला बसायचं आहे, गाणी व्यवस्थित.
मम्मी कुठे गेलं काय माहिती.
ओके, thank you. जरा जर जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. लवकर, कोणाचं बाकी आहे लग्न? हात वरती करा, हात वर करा. झालेलं आहे त्यांनी पण हात वरती करू नका प्लीज. शेखर दादांना सांगायला लागेल. ठीक आहे, तर तुम्हाला
नंतर पॉज कर.
मध्ये बंद करायचं आहे.
दिसणार नाही, पाठ दिसेल तुमची.
माईक पण चालू ठेव बा, माईक पण चालू ठेव. आणि आपल्याला आता कोणावरती राग असेल, आवाज कर, कोणावरती राग असेल आता तो काय तो काढून घ्या, कारण की कदाचित असेल एकमेकावरती माहिती नाही. बघा मनापासून हसल्या ताई, इकडे बघा, या तर मनापासून हसल्या एकदम. ठीक आहे, कोणावरती राग असेल तर त्यांना आउट करायचं असेल तर आपल्याला हा हार आहे ना पळत जाऊन त्यांना पण घालू शकता. असं नाही की बाजूलाच घालायचं आहे आपल्याला. ओके, बाजूलाच घालायचं नाहीये. तर समजा तुम्हाला कोणाला समजा आउट करायचं, जावा एखाद्याला आउट करायचं असेल जाऊन डायरेक्ट तुम्ही त्यांच्या हार गळ्यामध्ये घालू शकता. आपल्याला असं वाटतं नाही या ताईंना बाद करायचं आहे तर जाऊन पळत आपण जाऊन त्यांना हार टाकू शकतो, कोणालाही कुठंही. हा, फक्त शंभरच करू नका, तर पळत जाऊन आपण दुसऱ्याचे पण कोणाला पण टाकायचं तर हार टाकू शकता, ज्याच्या हार लास्ट हाता. Game start, music start, आवाज, म्युझिक आवाज, कमॉन. बाकी मुलं जे खेळत नाही त्यांनी पायाचे पाहिजे कमीत कमी.
मध्ये हातात आहे ना काढायचा,
Fast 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 fast.
पण दुसऱ्याचा आहे ना म्हणून. देऊ का त्यांना कोणाला? मला
नाही नाही, घाला घाल, कमॉन. आता आउट, आता आउट. तुम्हाला चान्स मिळालेला पण तुम्ही थांबल्यामध्ये आउट. चला बाय, चला स्टार्ट स्टार्ट स्टार्ट.
तर म्युझिक चालू असताना ज्याच्यावरती हा हार येऊन थांबेल तर तो आउट असं
दोघांचा.
लास्ट आहे ताईच्या हातात. ठीक आहे, चला या बाय. ओके, हा नेक्स्ट. पुढे या, पुढे या. बिस्किट तर खाऊ शकता ना, नाही खेळायचं तर खाऊन घ्यायचं डायरेक्ट. ठीक आहे, एक एक बिस्किट द्या त्यांना. संपलं? दुसरं पाकिट आहे आपल्याकडे. काढा ना डायरेक्ट, व्यवस्थित काढा, काढा. अहो अहो मॅडम, मी खाऊन, अरे देवा, आता कुठे गेला यांचा? एक चांगला फोटो काढा यांचा. त्यांनी खरंच खाऊन घेतलं. खायचं म्हटलं लगेच खा. अरे गेम आहे तो. आपण त्याच्या पहिलेच खाऊन घेतला. आता यांना द्यायची का नाही संधी? दुसरं बिस्किट, बिस्किट द्यायचं की नाही ना? ठीक आहे, चला जाऊ दे, चला. ठीक आहे, माहिती नव्हतं <laughs> खरंच.
पहिली गिफ्ट कुठे आहे?
ठीक आहे, हरकत नाही.
हे काय?
घेतलं बिस्किट एक एक. ओके, आपल्याला काय करायचं आहे?
देणार नंतर नंतर.
कधी बोलतात खेळायचं आहे, कधी बोलतात नाही खेळायचं आहे. ठीक आहे, आता हा पूर्ण अख्खा बिस्किटच तुम्हाला घेऊन घ्या.
ए घ्या रे, हे घ्या दोघींनी एक एक घ्या.
बस, चला काढा त्याचा, फोडा फोडा बिस्किट फोडा. आपण घेतलाय सगळ्यांनी.
त्यांनी घेतलं का? तर त्यांनी काय सांगितलं बघा.
लाईनशीर व्यवस्थित, म्हणजे व्यवस्थित फोटो निघा तुमचा, व्हिडिओ व्यवस्थित निघा. लाईनशीर बसा ना व्यवस्थित, लाईनशीर. हा सर, ताई तुम्ही इकडे या. ओके, झालं. अजून कोणाला खेळायचा आहे गेम? इझी गेम आहे. इकडचे कुठे गेले ताई?
तिथे कोण बसलंच नाहीये पण.
खुर्ची गॅप नका ठेवू, व्हिडिओमध्ये व्यवस्थित शूट येणार नाही, गॅपमध्ये ठेवू नका. ठीक आहे, चला डोक्यावरती असं मान अशी करा आणि डोक्यावरती ठेवा. ठेवा मान, मान अशी करा आणि डोक्यावरती ठेवा, डोक्यावर. ठीक आहे, कदाचित काही जणांना गेम माहिती असेल, काही जणांना नसेल माहिती. आणि व्हिडिओ स्टार्ट केला जेव्हा स्टार्ट, ठीक आहे, लक्ष असेल कोणी हात लावायचा नाही, हात लावला तर बाद, एकदा खाली पडला तर पडला बाहेर. ठीक आहे, तो बाद. एकदम हळूहळू ऍक्टिव्हिटी करा आणि म्युझिक तिथे स्टार्ट.
दुसऱ्या गेममध्ये जो आहे बिस्किट असं ठेवल्यानंतर मग ते बिस्किट हाताने किंवा कशाने न उचलता हळू तोंडावरून सरकवत ते खायचं होतं, असा गेम होता. आणि ते म्युझिक चालू असतानाच असं सरकवत तोंडामध्ये घालायचं असा गेम होता. तर इथे बघताय तर खूप छानपैकी सगळ्यांनी एन्जॉय केलं आणि खूप मस्त मजा आली या गेममध्ये. तर खूप जास्त सगळ्यांनी याच्यामध्ये प्रयत्न केले आणि बऱ्याच जणी जिंकल्या होत्या. त्यानंतर मग दुसरा राऊंड झाला. दुसऱ्या राऊंडनंतर मग 3 विजेते या गेममधून काढण्यात आले होते. तर तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर या ताईंनी खूप छान केलं आणि 1-2 मिनटामध्ये पूर्ण जे आहे गेम खेळला त्या. आणि इथे सगळ्यांनी खूप प्रयत्न केले आणि सगळ्या लेडीजने पण पार्टिसिपेट केलं होतं, तर खूप मस्त वाटत होतं. सगळे एकत्र आल्यानंतर खूप मजा केली. साधारणतः रात्री 10-10:30 वाजेपर्यंत आम्ही तिकडे ते गेम वगैरे ते खेळत होतो आणि मध्ये काही स्नॅक्स वगैरे पण होते.
स्टार्ट.
आउट. एक, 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 एक.
एक, एक.
Out, out.
Out.
दोन.
तीन. अरे बापरे, तीन.
तीन.
तिन्ही, ठीक आहे, तिन्ही. एक, दोन, तीन.
तीन, तीन.
या, इकडे या, इकडे या. थांबा ताई, एक तुम्हाला आणखी एक व्यवस्थित मस्त शूटिंग काढायला देणार आहे मी. इकडे उभे राहा.
हा, इथे उभे.
तुम्ही तिघी इकडे या, इकडे या.
या साईडला या.
थांबा एक मिनिट.
ते काहीतरी सांग.
खूप छान छान खेळा. एक तुम्हाला दोघींना पण. आणि खूपच छान. तुमचं नाव काय? नेहा, खूप सुंदर दिसतेस. माझ्याकडून तुला स्पेशल म्हणजे बेस्ट ऑफ लक. आणि जिंकून या. मला नक्की आवडेल तू जिंकलेली.
थोडंसं ती डिस्टन्स जरा थोडं तिकडे ठेव थोडंसं. ए बाळा, इकडे लक्ष दे रे. तिकडे थोडंसं डिस्टन्स पाठी हो, तिकडे हो थोडंसं. हां हां, ठीक आहे, चला. जास्त पण नाही, वरती नाही. ठीक आहे? थोडंसं खाली घ्या, थोडंसं खाली, थोडंसं. बस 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 बस. थोडं खाली घे, थोडं खाली घे. हा, बस एवढं एवढं. ठीक आहे, ठीक आहे. एकदा तिघींनी जाऊन दाखवा तिकडे एकदा तिघींनी व्यवस्थित. हा, क्रॉस करा. चला, क्रॉस करा तिघींनी पण. ओके, हा हा हा, क्या बात आहे, काय चालतंय. अरे वा, जबरदस्त. जरा जोरदार टाळ्या. आणि परत रिटर्न या, रिटर्न या, बघू, रिटर्न या. ए, खाली करा रे.
वरती नका घेऊ, पडतील वगैरे त्या.
खाली. हा, ठीक आहे, एवढंच. ठीक आहे, आता तुम्ही अंदाजा घेतलेला आहे बरोबर, कसं जायचंय, किती जायचंय. ए बाळांनो, वरती करू नका हा परत. इकडे बघा, सर्व मुलांनी इकडे बघा जरा. जास्त वरती करू नको, तेवढंच आहे तेवढंच. हा, ठीक आहे, त्याच्यावरती करायचं नाही. आता जेवढी ठेवली ना मी, तेवढीच लाईन ठेवायची आहे. चला, कोणतरी एक लेडीज या.
या लवकर काळीताई, रुमाल बांधा डोळ्याला.
अय्यो.
पटापट. ठीक आहे जरा. हा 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 आता महा फायनल बघा, आपला राऊंड बघायचा आहे. गेम आता गेम काय आहे, डोळ्याला पट्टी बांधलेली आहे, सांगतो. डोळ्याला पट्टी बांधल्यानंतरच सांगतो गेम. इकडे या बाजूला. ए बाकीच्या लोकांनी लवकर बाजूला. साईडला. बरोबर. आपण मी स्टार्ट बोला, 1 2 3 तेव्हा जायचंय. ओके, चला 1 2 3 start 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 start. Come on, cheer up cheer up cheer up.
Come on. नीट
थांबा थांबा, पाय व्यवस्थित टाका, पाय व्यवस्थित टाका.
थांबा.
पट्टी खोलायची नाही, थांबा.
नाही, पट्टी नाही खोलायची.
व्यवस्थित टाका.
हा.
परत या तुम्ही, परत या. तुम्ही व्यवस्थित नाही केलं, परत या व्यवस्थित एकदा, परत या एकदा.
चला पुढे, चला पुढे पुढे पुढे.
मला बोलतोय, तुम्ही परत या.
नाही नाही नाही, नका तोडू. खोलायची नाही पट्टी.
Come on, come on, return return return.
तर या गेममध्ये त्यांनी थोडंसं मजा म्हणून मग हे दोरी वगैरे पहिल्यांदा धरायला सांगितले आणि आधी त्यांना जाऊन यायला सांगितलं आणि त्यानंतर मग डोळेला पट्टी वगैरे बांधल्यानंतर मग त्यांनी दोऱ्या काढून टाकायला सांगितल्या आणि तसंच हळू जाण्यासाठी इन्स्ट्रक्शन दिल्या. त्यामुळे थोडी मजा आली गेममध्ये, थोडंसं ट्विस्ट आणि खूप भारी वाटलं. थोडंसं रिफ्रेश झालं माइंड आणि चांगलं गेम होता आणि गेम्स एक दोन होते पण खूप सगळ्यांनी पार्टिसिपेट केलं होतं आणि चांगली मजा आली होती. तर इथे बघताय तर सगळेजणांना वाटत होतं की पहिले की त्या मुलांनी दोऱ्या पकडून ठेवल्यात, पण त्यानंतर त्या काढलेल्या होत्या. हे पट्टी बांधल्यामुळे त्यांना कळत नव्हतं आणि त्यांनी तसंच परत जसा त्यांनी क्रॉस केला होता तसं परत रिटर्न येण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे असा एक वेगळा गेम.
बघूया
चल चला.
झाला कार्यक्रम का जायचं?
अरे यार, माईकसाठी थांबलो.
तुम्ही नाही खेळत का?
कोण?
फुगडी.
फुगडीच तर खेळतात ते.
तुम्ही पण खेळायची ना?
मी खेळते खेळते.
कधी?
थांबा जरा, एनर्जी येऊ दे. ए, काढा. भाजी बनवली का? मग जावा जावा. ओय, चला दोघी.
नाही, त्या बरोबर खेळतायत.
तर जो हाराचा गेम होता त्याच्यामध्ये या ताई विजेता झाला होता, तर त्यांना साडी विजेत्यांना देण्यात आली होती आणि उपविजेता मी झाले होते, तर त्यांच्याकडून मग ताईंकडून मी मागत होते की
उपविजेता.
आपला महिला दिवस येणार आहे.
आहे विजेता, उपविजेता.
महिला दिवस येणार आहे, अजून चांगला कार्यक्रम होणार आहे.
तर असं सगळं आहे आणि ताई पुढच्या गेममध्ये मला देणार आहेत असं म्हटले आहेत व्हिडिओ.
कळलं?
मला पण एक गिफ्ट देतात ताई.
हा, नक्की देते गिफ्ट.
त्यांना देताय ना?
ती एक माहिती आहे मला, एक हिला देते, एक तिला देते, असं ठीक आहे ना?
तर सगळ्या लेडीज जेव्हा एकत्र येतात तेव्हा पहिल्यांदा रील बनवतात, ती म्हणजे गुलाबी साडीवरची. आणि आम्ही पण तसंच केलं, सगळे एकत्र आल्यानंतर आम्ही अशी एक रील बनवली.
तर हळदी कुंकू आमचं झालेलं आहे सगळं. या सगळ्या आमच्या जेवढ्या जेवढ्या आल्या तेवढ्या मी घेतल्या. हे बघा शेजारी एवढे पैसे. सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा.
तर इथे सगळ्यांनी एकत्र येऊन एक रील बनवली. तर रील बनवताना सगळेजण खूप छान एक्सायटेड होते आणि छान रील बनवली गेली. आता इथे सॉन्ग लावत नाहीत, कारण की मग कॉपीराईट येतो, त्यामुळे मग म्हणून मग अशी रील वगैरे सगळ्यांनी एकत्र केली.
तर सोसायटीतल्या
मुलींनी असा डान्स वगैरे बसवला होता. तर खूप छान त्यांनी व्हिडिओ वगैरे बघून असा डान्स बसवला होता. तर त्यांच्यानंतर मग परफॉर्मन्स राहिला होता, कारण की थोडासा साऊंडचा प्रॉब्लेम झाला होता म्हणून.